ज्या रिक्षा चालकांनी विहित वेळेत रिक्षाची पासिंग केली नाही त्यांना आरटीओ कार्यालयाकडून दर दिवसाला 50 रुपये दंड आकारला जातो. या जाचक दंड रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आज उद्धव सेना प्रणित महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी चालक सेनेने आरटीओ कार्यालयावर धडक दिली. हा जाचक दंड रद्द केला नाही तर सर्व वाहने आरटीओ कार्यालयात आणून उभे केली जातील, तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा सेनेचे अध्यक्ष निलेश भोर यांनी आरटीओ अधिकाऱ्यांना दिला आहे. भोर यांनी आज आरटीओ अधिकारी आशुतोष बारकुल यांची भेट घेतली. त्यांना रिक्षा चालकांच्या मागणीचे निवेदन सादर केले. रिक्षा चालकांनी पोटाला चिमटा काढून तसेच काही वित्त संस्थांकडून कर्ज घेतले आहे. कोरोना काळात रिक्षा चालकांची हालत खूपच खराब होती. त्यांना कोणतीही मदत सरकारकडून मिळाली नाही. कोरोनानंतर आता कुठे रिक्षा चालक आर्थिक विवंचनेतून थोडाफार सावरत आहे. रिक्षाचे पासिंग आरटीओकडून दरवर्षी करणे बंधनकारक आहे. मात्र ज्या रिक्षा चालकांकडून पासिंगला विलंब होतो त्यांना दर दिवसाला 50 रुपये दंड आकारला जातो. रिक्षा चालकांची स्वतःची गाडी असली तरी त्याला दिवसभर रिक्षा चालवून पैसे सुटत नाहीत. त्यात इंधन महाग झाले आहे. शाळा सुरू झाल्या असल्याने मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे. या सगळ्या समस्या पाहता रिक्षा चालकांना दर दिवसाला 50 रुपये दंड आकारणे कितपत योग्य आहे असा सवाल भोर यांनी उपस्थित केला आहे. दर दिवसाला आकारला जाणारा 50 रुपयांचा दंड रद्द करण्यात यावा अशी मागणी भोर यांनी आरटीओ अधिकारी बारकुल यांच्याकडे केली आहे. हा दंड रद्द केला नाही तर ज्यांना दंड आकारला आहे ती सर्व वाहने आरटीओ कार्यालयासमोरील आवारात आणून उभी करून ठेवली जातील. या प्रकारचे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा भोर यांनी दिला.
आज या ठिकाणी रिक्षावाले, टॅक्सीवाले, टी परमिट, ओला उबेरवाले, सगळे जे टी परमिट गाड्या आहेत हे सगळे एकत्र येऊन आम्ही आज त्यांना निवेदन व पुढचा इशारा दिला आहे की दोन वेळा आत्तापर्यंत आम्ही यांच्याकडे मागणी केली का या प्रश्नाकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या, पण RTO आणि प्रशासन या गोष्टींकडे लक्ष देण्यास नकार करते. त्यामुळे आज आम्ही यांना इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर याच्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही नक्कीच एक मोठा ठिय्या आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे. या कल्याणमध्ये चक्का जाम केल्याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे अवजड वाहतूक सेना व रिक्षा टॅक्सी चालक सेना गप्प बसणार नाही. मागण्या सर्वप्रथम तर या आहेत की जे 50 रुपये यांनी पासिंगसाठी जे लेट होत आहे ते चार्जेस जे प्रतिदिन लावलेत हे रद्द करण्यात यावेत. रिक्षावाले, टॅक्सीवाले ही सामान्य माणसं, सामान्य जनता आहे. आज कसे ते त्यांचं घर चालवत आहेत हे त्यांनाच माहिती आहे. रोड टॅक्स भरा, इन्शुरन्स काढा, त्याच्यानंतर फिटनेस आहे, प्रोफेशनल टॅक्स आहे, वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन टॅक्स लागू करून यांना त्रास द्यायचं काम फक्त चालवलेलं आहे या सरकारने. तर ह्याकडे कोणी बघायचं, कोणी लक्ष द्यायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही हे प्रश्न घेऊन आज RTOकडे आलो होतो.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.